Guys, welcome back to my channel. This is Amit Vaidya, director of Passion Salon Spa and Makeup Studio आणि director of Passion International College. तर आपण वेगवेगळ्या सिरम्सवरती एपिसोड्स बनवतोय, तर त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळे Serums कसे यूज करायचे आणि कुठल्या स्किनसाठी बेसिकली यूज करायचे हे तुम्हाला मी या एपिसोडमधून सांगतोय. तर आता ही जी वेगवेगळी Serums आहेत, ही कशी यूज करायची तुमच्या स्किनवरती आणि त्याचा काय रिझल्ट मिळणार हे आपण आता रेग्युलर आपल्या या एपिसोड्समध्ये पाहणार आहोत. तर आपण मागच्या एपिसोडमध्ये आपण हायल्युरोनिक ॲसिड सिरमबद्दल पाहिलं की ते कसं तुम्हाला स्किनला हायड्रेशन देतं आणि तुम्हाला कुठल्या स्किनसाठी ते यूज करायचे. तर today we are going to see the AHA and BHA serum of Lotus. आता हे जे लोटसचं AHA BHA serum आहे, तर that is a super kind of serum for like normal to oily skin आपण असं म्हणू शकतो, की ज्यांचं स्किन नॉर्मल आहेत किंवा त्यांच्या स्किनला थोडंसं आज डेड सेलचं प्रमाण जास्ती आहे, तर त्याच्यासाठी हे Serum खूप चांगलं आहे. किंवा ज्याचं स्किनमध्ये ऑइलीनेस आहे, तर त्याच्या स्किनला पिंपल्स आहेत, तर त्याच्या स्किनसाठी सुद्धा हे Serum खूप सुंदर आहे. तर this is a AHA BHA serum. तर आता AHA BHA serum basically काय त्याच्यामध्ये आहे, तर अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड आणि बीटा हायड्रॉक्सी ॲसिड हे कोणीही सांगू शकतं. आता त्याच्यामध्ये ग्लायकोलिक ॲसिड आहे, सॅलिसिलिक ॲसिड आणि लॅक्टिक ॲसिड्स आहे. तर आता प्रत्येक जी ॲसिड याच्यामध्ये आहे, तर त्याचा प्रत्येकाचा रिझल्ट वेगळा आहे. आता ग्लायकोलिक ॲसिड तुम्हाला काय करणार आहे, तर ग्लायकोलिक ॲसिड एक हलकंसं तुमच्या स्किनला पील करणार आहे. हलकंसं पील केल्यामुळे काय होतं, जे डेड सेल्स आहेत तुमच्या स्किनवरती तर ते सगळे निघून जाणार आहेत. त्याच्यामुळे स्किनच्या इम्प्युरिटीज सगळ्या निघणार आहेत आणि तुमच्या ज्या नवीन फाईन लाईन्स ज्या फॉर्म होत आहेत तर त्या फॉर्मच होणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला ग्लायकोलिक ॲसिड खूप चांगल्या तऱ्हेने तुम्हाला रिझल्ट देणार आहे ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामधलं जे आता ग्लायकोलिक ॲसिड आपण आता जे बोललो, तर ग्लायकोलिक ॲसिड तुम्हाला ह्याच्यामध्ये प्लस स्किनला हायड्रेशन पण देणार आहे आणि तुमच्या स्किनला ड्राय होण्यापासून वाचवणार आहे. जे सॅलिसिलिक ॲसिड आहे, तर सॅलिसिलिक ॲसिड तुमच्या स्किनमधले जे डेड सेल्स आहेत तर त्याला रिमूव्ह करतं. प्लस सॅलिसिलिक ॲसिडचं मेन काम आहे की तुमच्या स्किनमध्ये जे पिंपल्समुळे जो रेडनेस आलेला आहे किंवा जे इन्फ्लमेशन आलेलं आहे, तर त्याला कमी करण्याचा सॅलिसिलिक ॲसिड प्रयत्न करतं. त्याच्यामुळे तुम्हाला सॅलिसिलिक ॲसिडमुळे सुद्धा जे काही ऑइलीनेस आहे तो तुमचा निघून जाणार आहे आणि सॅलिसिलिक ॲसिडमुळे तुमच्या ज्या काही फाईन लाईन्स ज्या नवीन फॉर्म होत आहेत त्याही तुमच्या न फॉर्म कमी फॉर्म होणार त्याच्यामधून. आणि ह्याच्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड आहे, तर लॅक्टिक ॲसिड पण तुमच्या स्किनला खूप फर्मर आणि स्मूदर करायचा प्रयत्न करतं. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आहे ते पण तुमच्या स्किनला खूप स्मूदर आणि खूप फर्मर करतं. ते स्किन एकदा चांगल्यापैकी फर्म झालं की तुमच्या स्किनमध्ये जे फाईन लाईन्स असतात तर त्या ऑटोमॅटिकली कमी होतात आणि नवीन फाईन लाईन्स होण्यापासून पण तुमच्या स्किनला वाचवतं. तर त्याच्यामुळे overall glycolic acid, salicylic acid आणि लॅक्टिक ॲसिड हे तिन्ही ॲसिड जे आहेत तर ती तुमच्या स्किनला खूप चांगल्यापैकी रिझल्ट देतात आणि तुमच्या स्किनला खूप चांगल्यापैकी रिज्युविनेट करतात.
तर त्याच्यामुळे this is also a best product actually from Lotus, की तुम्ही जे रेग्युलरली Serum वापरता आणि Serumचा अगेन दुसरा सर्वात इम्पॉर्टंट फायदा मी प्रत्येक एपिसोडमध्ये तुम्हाला सांगतोच आहे की Serumचा मॉलिक्युलर फॉर्म्युला खूप कमी असल्यामुळे तुमचं Serum खूप चांगल्यापैकी स्किनच्या आतमधल्या लेअरमध्ये जातं आणि पेनिट्रेशन झाल्यामुळे स्किनला खूप चांगल्यापैकी हायड्रेशन मिळतं. म्हणजे ह्यांची प्रत्येक जी काही ह्यांनी Serumची जी लाईनअप काढलेली आहे, तर त्या Serum प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> त्या प्रत्येक Serumमध्ये तुम्हाला हायड्रेशन तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे तुमच्या स्किनला रिझल्ट एक तर खूप चांगल्यापैकी येतो आणि स्किनला रिझल्ट हायड्रेशन चांगला मिळाल्यामुळे तुमचं स्किन ओव्हरऑल खूप चांगलं म्हणजे इफेक्ट दाखवतं. त्याच्यामुळे फाईन लाईन्स कमी होतात, तुमचे एजिंगच्या साईन्स आहेत तर त्या कमी होतात. तर त्याच्यामुळे असेच तुम्हाला जे Serums आहेत त्याच्याबद्दल माहिती मी तुमच्या या वेगवेगळ्या एपिसोडमध्ये माझ्या देत राहणार आहे. तर माझ्या या चॅनलला नक्की फॉलो करा, माझ्या ज्या नक्की तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन त्याची येत राहतील. तर अजून काय, बस ना? Okay, thank you very much.